नमस्कार. आज आपण एक नवीन प्रॉडक्ट किंवा आपण एक नवीन धान्य म्हणूया, जो की खपली गहू घेऊन आलोय बघा आपण. त्याचा फायदा असा आहे की त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा सग सगळ्यात कमी असतो. आता ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय असतं, तर त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स हे कमी प्रमाणात असतात आणि फायबर आणि प्रोटीन्स म्हणजे प्रथिने हे जास्त प्रमाणात असतात. तर जेव्हा आपण हा खपली गहू आहे जो जेव्हा आपण सेवन करतो त्यावेळेला ज्यावेळेला आपलं शरीरामध्ये पचन होतं त्यापासून जी शुगर तयार होते, कार्बोहायड्रेटपासून जी शुगर तयार होते ती शुगर ही कमी प्रमाणामध्ये शरीरामध्ये किंवा आपल्या रक्तामध्ये जी आहे ती अब्सॉर्ब केली जाते. म्हणजेच काय होतंय तर शुगरची लेवल ही कंट्रोल करण्यासाठी हा खपली गहू वापरला जातो किंवा खाल्ला जातो. तर तो आपण घेऊन आलोय बघा, तो पण सेंद्रिय गहू घेऊन आलोय, खपली गहू एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये. मी तुम्हाला तो दाखवतो बघा. बघा कसा दिसतोय, थोडासा लांबट दिसतोय बघा हा आपल्या रेग्युलर गव्हापेक्षा, परंतु हा फायदेशीर खूप आहे. म्हणजे मेन कार्य याचं म्हणलं तर आपण शुगर लेवल कंट्रोल करण्याचं काम हे हा खपली गहू करतो, त्यामुळं खाणं हे अगदी फायदेशीर आहे. तर तो आपण सायली ड्रायफ्रूट्सला अवेलेबल केलेला आहे, सेंद्रिय खपली गहू आहे हा. तर ज्यांना कोणा हवा असेल त्यांनी एक वेळेला नक्की संपर्क करू शकता. आपण संपूर्ण महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी पण देतोय. धन्यवाद.